नमस्कार, मी navnath_shelke. तर आजपासून आपण सार्थ ज्ञानेश्वरी ब्रह्मीभूत वैकुंठवासी नाना महाराज साखरे यांची ज्ञानेश्वरी, यामध्ये ओव्या देखील आहेत आणि याचं मराठी अनुवाद देखील आपल्याला ऐकायला मिळेल. तर मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की मी एखादा कथा कीर्तनकार किंवा प्रवचनकार नाही, हे मुळात लक्षात घ्या. पण मला आवड आहे ज्ञानेश्वरी वाचायची. मी ही दोन वेळा वाचलेली आहे हिचा अनुवाद, आणि आता मला वाटलं म्हणजे कसं आहे, आपण पाहतो की ज्ञानेश्वरी आजची तरुण पिढी बरेच जण वाचायची सोडून देतात, कारण त्याच्यामधली जी ओवी आहे ना ती सोडवण्याची आकलन शक्ती आपल्यात नाहीये. म्हणजे तिचा अर्थ काय लावायचा, काही काही शब्द हे जरा अवघड जातात. म्हणूनच मी फक्त ह्या ज्ञानेश्वरीचं मराठी चिंतन आणि मनन आपल्या पुढं मांडणार आहे. मी देखील ओव्या वाचणार नाही, हे सर्वात पहिलं लक्षात घ्या. पण आपल्याला जे काही जमल, माझ्या बुद्धीप्रमाणे मला जसं सांगता येईल तशी मी तुमच्या समोर ज्ञानेश्वरी ही आणणार आहे. मला देखील याच्यातल्या ओव्यांचा अर्थ उलगडत नाही, पण जे मराठी रूपांतर आहे ते नक्कीच आपण त्याचं ग्रहण करू. कारण भगवंत भुकेला भक्तीचा पाहुणा, भगवंताला फक्त आपल्याकडून भक्ती आवश्यक आहे. आणि कलियुगात सांगितलेलं आहे की कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहु पारा. म्हणजे कलियुगामध्ये जप तप ध्यान हे काही गोष्टी होत नाहीत, आणि त्याच्यासाठी आपल्याला फक्त नामाचा आसरा कलियुगामध्ये घ्यायला सांगितलेला आहे. म्हणजे आपण कुठल्याही, तुम्हाला जे इष्ट देव आहे तुमचे, तुम्ही कुठल्याही देवाचं नाम सतत मुखात ठेवूनच अं, म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात मार्गक्रमण करू शकता. तर आपला पंढरीचा पांडुरंग तर आहेच आहे, मग त्या पांडुरंगाचं जे लीलाचिंतन ज्ञानेश्वरीमध्ये झालेलं आहे तेच आपण ग्रहण करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे राम असेल, कृष्ण असेल, आपला विठ्ठल, हे काय वेगवेगळे नाही, तत्व एकच आहे, देव हा एकच आहे. म्हणूनच आपण आता ज्ञानेश्वरीचं चिंतन करणार आहे. आणि सुरुवातीला सांगतो, देवाकडे जायचे चार मार्ग आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. म्हणजे एक असतो आर्त, एक असतो अर्थार्थी, एक असतो ज्ञानी आणि एक असतो जिज्ञासू. तर म्हणजे आपल्याला भक्ती मार्गातूनच ह्या गोष्टी उलगडणार आहेत. कारण की भक्ती हीच श्रेष्ठ आहे. ज्ञान आपल्याला भक्तीपर्यंत घेऊन जातं, म्हणून हे पहिलं आपण ज्ञान ग्रहण करणार आहोत. म्हणूनच आजपासून आपण सुरुवात करूया. या ज्ञानेश्वरीमध्ये अतिशय छान छान फोटो दिलेले आहेत. ज्ञानेश्वरांची समाधी पण आहे. जय श्रीराम, जय सीताराम, जय राजाराम. सारांश अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. तर आपण आज इथूनच सुरुवात करू. पहिला अध्याय अर्जुन विषाद योग, म्हणजे ज्या वेळेस कुरुक्षेत्रावर युद्धाची सुरुवात झाली त्यावेळेस अर्जुनाने ज्यावेळेस त्याचे संपूर्ण नातेवाईक, त्याचे गुरुजन ज्यावेळेस त्या कुरुक्षेत्रामध्ये पाहिले तर त्याच्या अंगावर काटाच आला. कारण लहानपणापासून तो त्यांच्यातच राहिलेला, त्यांच्यातच वागलेला, त्यांच्यातच खेळला, गुरूंकडून ज्ञान घेतलेलं, आणि हे सर्व आपले स्वकीय जर मारायचे असतील तर आपण जीवनात काय कमावलं? आणि त्यांच्यावरच जर शस्त्रास्त्र चालवायची वेळ येत असेल तर ज्ञान अर्जुन म्हणाला श्रीकृष्णाला की बाबा रे, मी काही युद्ध लढत नाही, मी त्यापेक्षा संन्यास मार्ग पत्करतो आणि भिक्षा मागून मी माझं पोट भरेल, पण मी काय माझ्या स्वकीयांना मारणार नाही. म्हणूनच अर्जुनाला विषाद झालेला आहे. तर तेच आपण समजून घेऊ. आता याचा डायरेक्ट मी मराठी अर्थाला सुरुवात करतो. हे पहा, अर्जुन विषाद योग. तर मी याचं मराठी विवेचन आणि आपण चिंतन मनन वेळच्या वेळी जसं मला जमेल तसं आपण करूयात. वेदांना ज्ञान देणाऱ्या श्रेष्ठ अशा आत्मतत्व रूप ओंकार स्वरूपाला जय जयकाराने वंदन करून ज्ञानेश्वरांनी पहिल्या अध्यायाची सुरुवात केलेली आहे. ते ओंकार स्वरूप म्हणजे बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा गणेश आहे. हे तर आपण सर्व जाणतोच, बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा गणेशच आहे, आपला गणपती बाप्पाच आहे, असे निवृत्तीदास ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे. निवृत्तीदास निवृत्तीदास म्हणजे ज्ञानेश्वरांनी त्यांचा मोठा भाऊ आपले निवृत्तीनाथ यांनाच गुरु केलेलं होतं, म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे. इथे निवृत्तीदास ज्ञानेश्वरांनी असे म्हटले आहे. ओंकार स्वरूप गणेशाचे अलंकारिक वर्णन करताना निवृत्तीदास ज्ञानेश्वर म्हणतात की प्रत्येक वेद म्हणजे गणेशाची मूर्तीच आहे. आपण हे तर जाणतोच, ज्यावेळेस म्हणजे ह्या ब्रह्मांडाला, या पृथ्वीलोकाला, ह्या नवग्रहांची ज्यावेळेस उत्पत्ती झाली त्यावेळेसच असं म्हटलं जातं की देवाच्या उच्छ्वासापासूनच हे वेद निर्माण झालेले आहेत, चार वेद. म्हणजे आपण जाणतोच अथर्ववेद, ऋग्वेद, आयुर्वेद आणि सामवेद. हे चार वेद त्यावेळेस प्रकट झालेले आहेत आणि त्या वेदांनीच आपल्याला कसं जीवन जगायचं, धर्मयुक्त जीवन कसं जगायचं याचं ज्ञान ह्या वेदांपासूनच आपल्याला, ज्यावेळेस पृथ्वीचं प्राकट्य झालं त्यावेळेसच वेदांची सुरुवात आणि त्याच धर्माचरण अनुकरण करूनच आपण जीवन जगतोय आता. म्हणजे ही कुटुंब व्यवस्था ही धर्मशास्त्रानुसार आणि वेदांनुसारच आहे. वेद मंत्रांचे सामर्थ्य म्हणजे त्या मूर्तीची कांती आहे. स्मृती ग्रंथ म्हणजे त्या मूर्तीचे अवयव आहेत. त्या ग्रंथातील अक्षरे म्हणजे त्या मूर्तीचा अंगरखा आहे. अठरा पुराणे म्हणजे त्या मूर्तीला चढवलेला साज आहे. अठरा पुराणे म्हणजे आपण जाणतोच की व्यादव्यासांनी ही अठरा पुराणं लिहिलेली आहेत. म्हणजे तशी खरी पाहता व्यादव्यासांनी फक्त सतराच पुराणं लिहिलेली आहेत आणि व्यासांचे जे वडील होते त्यांनी एक पुराण लिहिलेलं आहे. म्हणजे अशी अठरा पुराणे आपल्याकडे आहेत. आणि चार वेद, अठरा पुराणं, सहा शास्त्र ही आपल्याला कशासाठी देवांनी या शास्त्राची निर्मिती केली, तर याचं पहिलं समजून घेतलं पाहिजे की हे जे हा जो आपल्या संत ऋषी मुनींनी खटाटोप केला, अठरा पुराणं लिहिली किंवा सहा वेद, यांचा अर्थ काय, तर आपण ज्या ह्या भौतिक जीवनामध्ये धावपळ करतोय तर इथं कुठंतरी लोकांनी समजून घेऊन सत्याचा उलगडा करण्यासाठी एका जागी बसावं, शांत निवांत मनन चिंतन करावं. ही धावपळ करण्यासाठी नाही तर तुम्हाला शांतता प्रदान करण्यासाठी शास्त्रांची उत्पत्ती आहे. जेणेकरून धर्माचं अनुचरण करून तुम्ही जर ह्या भौतिक जीवनाला न्याय दिला तरच तुम्ही या जीवनात यशस्वी होऊ शकता. असं या पुराणांचा आपण अर्थ घेतला पाहिजे, म्हणून ती वाचणं फार गरजेचं आहे. तर वेदांची रचना पद्धती ही कोंदणे आहेत आणि वेदांमधील सुंदर सिद्धांत वाक्य म्हणजे त्या कोंदणांतले हिरे आहेत. सुंदर स्तोत्रे म्हणजे त्या मूर्तीचे पितांबर आहे. व्यास आणि वाल्मिकी ह्यांच्या कल्पनांवर आधारित असलेली काव्य नाटके ही त्या मूर्तीच्या कमरेची साखळी आहे. त्या काव्य नाटकातून सूचित केलेली कल्याणदायी आचरणे कळल्यामुळे चोखंदळ श्रोत्यांना जो आनंद होतो तो आनंद म्हणजे गणेश मूर्तीच्या कंबरबंधाला लावलेल्या घुंगरांचा नाद आहे.
निवृत्तीदास ज्ञानेश्वरांनी ह्या गणेश मूर्तीला सहा हात आहेत अशी कल्पना केली आहे. सहा दर्शन म्हणजे ह्या गणेश मूर्तीचे सहा हात आहेत. प्रत्येक दर्शन मोक्ष देणारे असले तरी त्या प्रत्येक दर्शनाचा मार्ग वेगळा आहे. हे वेगवेगळे मार्ग सहा हातांतील वेगवेगळ्या आयुधांतून व्यक्त झाले आहेत. सांख्यदर्शनी हातात परशु, पातंजल योग दर्शनी हातात अंकुश, वेदांत दर्शनी हातात आनंदमयी असा मोदक, न्याय दर्शनी हातात भक्कम असा दंत, वैशेषिक दर्शनी हातात वरदायिनी नागदेवता आणि यज्ञमार्गी पूर्वमीमांसा हात अभयमुद्रेत आहे. ह्या सहा दर्शनांच्या श्रवणामुळे मिळणारा आनंद म्हणजे श्री गणेशाची सोंड आहे आणि प्रत्येक दर्शनाची चर्चा पद्धती म्हणजे गणेशाचा दात असून त्या चर्चेतील तर्कशुद्धता म्हणजे त्या दाताचा शुभ्र वर्ण आहे असे ज्ञानेश्वर सांगतात. ओंकार रूप श्री गणेशाचे वर्णन करताना निवृत्तीदास ज्ञानेश्वरांना पुढे असे वाटते की ओंकार रूप श्री गणेशाचे वर्णन करताना निवृत्तीदास ज्ञानेश्वरांना पुढे असे वाटते की दोन मीमांसा म्हणजे श्री गणेशाच्या कानांखालील स्राव गळणाऱ्या जागा आहेत आणि त्यांतून ज्ञानरूपी मद मधु स्रवत आहे. पहा किती छान वर्णन आहे. भ्रमररूपी मुनी तो मदमधू प्राशन करत आहेत. म्हणजे आपल्याला भ्रमण व्हायचंय. जसा भ्रमर फुलाच्या किंवा मधाच्या बाजूनी जसा गुंजन करत फुलाचं मध त्या परागकणामधून शोषण्यासाठी जसा तिथे खिळून राहतो, तसंच आपल्याला ह्या ज्ञानेश्वरीच्या रसाचं पान करायचं आहे. द्वैत आणि अद्वैत ही मते म्हणजे श्री गणेशाची गंडस्थळे आहेत. अकार म्हणजे गणेशाचे चरण आहेत, उकार म्हणजे त्याचे उदर आहे आणि क्षितिजापर्यंत पोहोचणारा मकार म्हणजे त्याचे मस्तक आहे. ज्ञानेश्वर असे म्हणतात की अकार, उकार आणि मकार हे ज्या वेळेस एकत्र झाले त्यावेळेस त्यांत शब्द ब्रह्माचा समावेश झाला आणि त्याला ओंकार स्वरूप प्राप्त झाले. त्या ओंकार रूप आदिबीजाला श्री गणेशाला श्री गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेने मी नमस्कार करतो आहे असे ज्ञानेश्वर म्हणतात. म्हणजे आपण सर्व जाणतोच ओंकार, तर ओंकारातूनच विश्वाची निर्मिती आहे. म्हणजे थोडक्यात ओंकार हा आपल्या पृथ्वीचा बीज मंत्र आहे असं म्हणायला काही गैर नाही. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर शारदेला वंदन करतात. शारदा म्हणजे आपली सरस्वती माता.
जी आपली वाणी शुद्ध करते ती सरस्वती माता. ते म्हणतात की अपूर्व अशा वाणीच्या ठिकाणी वास करणाऱ्या आणि चातुर्य, अर्थ, कला यांची स्वामिनी असलेल्या व विश्वाला मोहित करणाऱ्या सरस्वतीला मी नमस्कार करतो. श्री ज्ञानेश्वर आपले गुरु श्री निवृत्तीनाथ यांना वंदन करताना ते गुरुचे महत्व आणि महात्म्य सांगतात. ते म्हणतात की ज्याप्रमाणे चिंतामणी रत्न सर्व इच्छा पूर्ण करते, सागरात स्नान केल्यामुळे सर्व तीर्थांचे स्नान केल्याचे पुण्य मिळते, वृक्षाच्या मुळाशी पाणी घातले की त्या वृक्षाला पाने, फुले आणि फळे येतात, त्यामुळे त्याप्रमाणे सद्गुरूंची सेवा केल्यामुळे शिष्य पूर्ण काम होतो. म्हणजे आपण असं सम समजून घेतलं पाहिजे, ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु जसे निवृत्तीनाथ होते तसे आता कलियुगात आपले कोण गुरु आहेत? आपण जी आपली पूर्वीपासून आलेली जी शिष्य परंपरा आहे, गुरु परंपरा आहे, तिचा आपण पाहतो की आता वास्तव जगामध्ये अनुकरण करताना कोणी दिसत नाही. सर्व म्हणजे मनमानीच कारभार चाललेला आहे. जसं मनात येईल तसं वागायचं, त्या गोष्टी करायच्या, मग त्याची फळं भोगायची. काही चांगली मिळतात, काही वाईट मिळतात. त्यासाठीच हे गुरुचं वर्णन दिलेलं आहे. गुरु कुणीतरी आयुष्यामध्ये एक नक्की असावा आणि गुरु हे तत्व आहे. गुरु हा कधीही मरण पावत नाही. म्हणजे जर तुम्ही गुरु केला आणि त्यांचं शरीर जर उतारवयात शांत झालं तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझे गुरु नष्ट झाले, मला दुसरा गुरु केला पाहिजे. असं गुरूंबद्दल करता येत नाही. गुरु हे तत्व आहे आणि ते अविनाशी आहे. ते चराचरातून तुम्हाला संदेश कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते पाठवत राहणारच. म्हणूनच त्यांनी ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे की सद्गुरूंची सेवा केल्यामुळे शिष्य पूर्ण काम होतो, म्हणजे तो तृप्त होतो. श्री ज्ञानेश्वरांचे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ आहेत. निवृत्तीनाथांच्या सर्व गुण संपन्नतेमुळे त्यांनी ज्ञानेश्वरांना पूर्णत्वाने इच्छारहित केले आहे असे ज्ञानेश्वर म्हणतात आणि ते आपल्या सद्गुरूंना पुन्हा पुन्हा अभिवादन करतात. श्री गणेश, शारदा आणि सद्गुरू यांना वंदन केल्यानंतर ज्ञानेश्वर मुख्य विषयाकडे म्हणजे महाभारताकडे वळतात. सहस्र शुद्ध शब्द रचना असलेल्या या ग्रंथामध्ये रसांना आणि साहित्य प्रेमिकांच्या हृदयांना द्रवित करण्याचे सामर्थ्य आहे. हेच आपल्याला हवा हवं आहे, हेच रसपान करायचं आहे. ज्ञानामृताचे बिंदू आपल्या अंतःकरणात समाहित करायचे आहेत. म्हणजे चातकाला जशी पहिल्या पावसाच्या पाण्याच्या थेंबाची जशी आस असते तसंच आपण या ज्ञानेश्वराच्या चिंतनाचं रसपान करायचं आहे, ते आपल्या अंतरंगात समाहित करायचं आहे. या ग्रंथराजाला ज्ञानेश्वर रंगमंचाची उपमा देतात. मानवी मनाच्या सर्व भावनांना एक एक व्यक्तिरूप देऊन त्या व्यक्तींकडून मनोहारी असे नाटक व्यासांनी खेळवले आहे. व्यासांच्या ह्या नाटकात जी कथा नाही ती त्रैलोक्यात नाही. म्हणून सर्व जगात ज्या कथा आहेत त्या व्यासांच्या उष्ट्या आहेत. व्यासोच्छिष्ट जगत्त्रयम असे म्हटले आहे. व्यासांच्या म्हणजे आता आपण हे पाहू, व्यासांचं उच्छिष्ट म्हणजे काय. आपण जे मूवीज पाहतो, पिक्चर्स पाहतो आणि कथा कादंबऱ्या आतापर्यंत बऱ्याच जणांनी वाचल्या असतील, तर ह्या सगळं साहित्य कुठून आलेलं आहे याचा मूळ गाभा हा व्यासांच्या रचनेमध्ये आहे. त्यांनी जी सोळा सतरा पुराणं लिहिली ना, त्याच्यातूनच ह्या कथा कादंबऱ्या ह्या पुढं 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 चाललेल्या आहेत अंश मात्राने. आणि व्यासांनी हे समग्र चिंतन महाभारतामध्ये आणि सतरा पुराणांमध्ये केलेलं आहे असा याचा अर्थ होतो. म्हणून आपण जे कथा कादंबऱ्या किंवा जे पिक्चर पाहतो, गोष्टी पाहतो, ह्या सर्व व्यासांचं एक उच्छिष्ट आहे. त्यांचं उष्ट खाल्यासारखं आहे. म्हणजे याच्यात गैरमानण्यासारखं काही नाही. तर हा व्यासांचा म्हणजे एक प्रसाद समजूया आपण की. आणि कथांशिवाय जीवन देखील पुढं चालू शकत नाही. कारण आपण पाहतो की प्रत्येक आत्मतत्वाची म्हणजे प्रत्येक जीवात्म्याची ही काही ना काही कथाच आहे. म्हणजे आपल्याला ह्या कथाच जीवनामध्ये पुढं घेऊन चाललेल्या आहेत हे पहिलं समजून घ्या. म्हणूनच कथांना फार महत्व आहे. म्हणूनच कथा कीर्तनकार दुष्ट दृष्टांत प्रमाण देऊन कथेच्या माध्यमातूनच आपल्याला आत्मबोध करून देतात. व्यासांच्या महाभारताला ज्ञानेश्वरांनी समुद्राची उपमा दिली आहे. ते म्हणतात की व्यासांनी वेदरूप समुद्र बुद्धिरूप रवीने घुसळून त्यातून महाभारत हे नवनीत काढले आहे. नवनीत म्हणजे काय, तर आपण दुधातून जसं ताक, ताकाचं लोणी, लोणी जसं वरती येतं ना त्यालाच नवनीत म्हटलं जातं. तेच मक्खन म्हणजे जे म्हणतात ना संत हृदय नवनीत समाना, म्हणजे तुम्ही जर संत पाहिले तर ते असे एकदम कृपाळू, कनवाळू, मायाळू, प्रेमळ असे असतात. म्हणून त्यांना म्हटलं जातं नवनीत समाना. म्हणजे ते नवनीत म्हणजे ते लोण्यासारखे मऊ, त्यांनी जीवनातून अनुभव घेऊन ते एकदम लोण्यासारखे मऊ झालेले आहेत असं म्हटलेलं आहे. हे नवनीत ज्ञानरूपी अग्नीच्या विचाररूपी मंद आचेवर कढवल्यावर त्याचे सुवासिक तूप बनले. तीच ही गीता भक्तांनी ऐकावी अशी आणि जगात परमपूज्य अशी ही भगवद्गीता भीष्म पर्वामध्ये सांगितलेली आहे. चकोर पक्षी ज्याप्रमाणे शरद पौर्णिमेचे चांदणे हळुवार प्राशन करतात, त्याप्रमाणे श्रोत्यांनी भगवद्गीतेचा अनुभव एक चित्ताने घ्यावा. याच्यावर आपण मगाशी चर्चा केली होती. गीतेच्या अर्थाची व्याप्ती किती विशाल आहे हे सांगताना श्री ज्ञानेश्वर म्हणतात की गीतेचा अर्थ मी सांगू पाहणे म्हणजे टिटवीचे आपल्या चोचीने सागरात किती पाणी आहे याचे मोजमाप करण्यासारखे आहे. पण माझ्यावर माझ्या सद्गुरूंनी कृपा केली आहे आणि म्हणूनच मी हे धाडस करत आहे. श्री ज्ञानेश्वरांची ही प्रस्तावना ऐकून निवृत्तीनाथ त्यांना आता गीता ग्रंथ सांगा अशी आज्ञा देतात. गुरुच्या आज्ञेने आनंदित होऊन ज्ञानेश्वर गीता सांगू लागतात. म्हणजे गुरु आज्ञेला किती महत्व आहे पहा. पुत्र प्रेमाने आंधळ्या झालेल्या राजा धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावर काय चालले आहे, कोण काय करते आहे, कोण काय म्हणले आहे याचे वर्णन संजय करत आहे. म्हणजे संजयाला जी दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती त्यानुसार तो धृतराष्ट्राला सांगतो आहे की पांडवांचे प्रचंड मोठे सैन्य नाना प्रकारच्या व्यूहरचना करून युद्धात सिद्ध झाले आहे. पण दुर्योधन मात्र ह्या सैन्याला पाहून द्रोणाचार्यांना म्हणतो आहे की पांडव सेनेमध्ये भीमार्जुनांसारखे पुष्कळ योद्धे असले तरी आपल्या सैन्यात तुम्ही भीष्म, कर्ण असे विश्वसंहार करू शकणारे शूरवीर आहेत. तुम्ही सर्व आपले सर्वस्व माझ्यावरून ओवाळून टाकण्यातच स्वतःला धन्य मानणारे आहात. भीष्मांचे शौर्य तिन्ही लोकांत श्रेष्ठ असे आहे. तुम्ही साऱ्यांनी योग्य अशा ठिकाणी राहून भीष्मांचे रक्षण करावे. दुर्योधनाचे बोलणे ऐकून भीष्म सुखावले आणि त्यांनी रणगर्जना करून शंख फुंकला. कौरव सैन्यातल्या इतरांनीही आपापली रणवाद्ये वाजविण्याचा प्रारंभ केला. पांडव सैन्यातील श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी शंखनाद केला आहे. त्यानंतर त्यांच्या सैन्यातील अनेकांनी शंखनाद केले आहेत. त्या नादामुळे संपूर्ण विश्वनाश होणार अशी भीती तिन्ही लोकांत पसरली आहे. या भीतीमुळेच विश्वसंहार होऊ नये म्हणून आदिपुरुष श्रीकृष्णांनी आपल्या मायाबलाने सर्व काही सावरलेले आहे. सर्व शांत झाल्यावर अर्जुन मोठ्या उत्साहाने श्रीकृष्णांना म्हणाला की तुल्यबळाबरोबरच युद्ध करावे असे रणनीती सांगते, म्हणून आपला रथ दोन्ही सैन्यांमध्ये नेऊन उभा करा, म्हणजे कोणाशी लढावे हे मला समजेल. श्रीकृष्णांनी अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांमध्ये नेऊन उभा केला, पण ते ते पोचल्यावर मोठे आश्चर्य घडले. दोन्ही सैन्यांच्या मध्ये गेल्यावर अर्जुनाला शत्रू सैन्यात असलेले स्वजन दिसू लागले. त्यांना पाहून अर्जुनाचा उत्साह मावळला.
म्हणजे आपण याच्यावर चिंतन केलेलंच आहे सुरुवातीलाच. तर त्याची वीरवृत्ती त्याला सोडून गेली. ती तो श्रीकृष्णांना म्हणाला की इथे जमलेले सर्वजण माझेच आहेत, त्यामध्ये माझे गुरुजनही आहेत. ते सर्वजण जर युद्ध करण्यास उत्सुक असले तरी आपण त्यांच्याशी लढावे की नाही असा संदेह माझ्या मनात उत्पन्न झाला आहे. या संदेहामुळे माझे सर्वांग कापत आहे, तोंड कोरडे पडले आहे, मी भावशून्य झालो आहे. प्रीतिभाव आपल्या कोमलतेने कठोर कठोरतेला जिंकतो तसे अर्जुनाचे झाले आहे असे ज्ञानेश्वर म्हणतात. अर्जुन अज्ञानामुळे अंध झाला आहे हे लक्षात येऊनही श्रीकृष्ण त्यावेळी मौन बाळगतात. भावना विवश झालेला अर्जुन रणभूमीवरून निघून जाण्याची भाषा बोलू लागतो. त्याला त्या युद्धाचे फक्त दुष्परिणामच दिसू लागतात. त्याला असे वाटते की या रणभूमीचा त्याग केला तरच आमचे कल्याण होईल, या युद्धामुळे आपल्या कुलाचाच नाश होणार आहे असे अर्जुनाला वाटू लागते आणि या नाशाचे पातक माझ्या माथी येईल आणि त्यामुळे श्रीकृष्ण आपल्याला सोडून जातील असे अर्जुनाला वाटते. श्रीकृष्णाचा विरह आपण सहन करू शकणार नाही आणि म्हणूनच या रणभूमीचा त्याग करणे योग्य होईल. अर्जुनाला वाटते आहे हे पाप एवढे प्रभावी आहे की त्यामुळे आपले कुलाचरण बिघडेल, कोणीच कोणाचे ऐकणार नाही, कोणाच्याही वागण्यात धरबंद उरणार नाही, स्त्रिया स्वैराचार करतील, संपूर्ण कुल नरकात पडेल, त्या नरकातून कल्पांतापर्यंत कोणाचीही सुटका होणार नाही. महाविनाशी पाप लागणारे हे युद्ध न करणेच बरे असे अर्जुनाला वाटते. युद्ध करण्यास आपण कसे असमर्थ आहोत हे अर्जुन भगवंतांना सांगत असतानाच अर्जुनाला रडू कोसळले आहे आणि अर्जुनाने रथातून जमिनीवर उडी मारली आहे आणि त्याने आपली शस्त्र टाकून दिली आहेत असे संजय धृतराष्ट्राला सांगतो. अर्जुनाची ती दयनीय अवस्था पाहून वैकुंठनाथ भगवान श्रीकृष्ण तत्वज्ञानाचा उपदेश कशा रीतीने करतील ते उत्सुकतेने ऐका असे श्री निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगतात. तर आता आपण पुढच्या भागामध्ये पाहू अर्जुनाला विषाद कसा झाला. तुम्ही आता ऐकलंच, त्यांनी हत्यारं वगैरे सर्व टाकून दिली आणि त्याच्या रथातून उडी मारून तो बाहेर आला आणि अर्जुनाला नमस्कार करून तो म्हणतो की हे देवा, मला युद्ध करण्याची काही आता इच्छा नाही, कारण इथं माझे सगळे स्वजनच आहेत. आणि त्याने त्याला काय काय पाप लागल, त्याचं कुल कसं नाश होईल याचा त्याने उल्लेख केला. म्हणजे तो घाबरला. त्याला वाटतंय आता सध्या का जे काही मी आता करतोय हे मीच करत आहे, तर त्याचा गैरसमज हा कसा श्रीकृष्ण पुढे दूर करतात हे आपण पुढच्या भागामध्ये पाहू. तर आज इथेच थांबूया. धन्यवाद. आणि मला वाचण्याचा आनंद घेता येईल आणि तुम्हाला भक्तिरसाचा आणि श्रवण भक्तीचा आनंद घेता येईल. तर पाहूया हा प्रवास आपला कितपत सुसह्य शक्य होतोय आणि आपला रिस्पॉन्स पण महत्त्वाचा आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढं आपण ज्ञानेश्वरीचं रोज चिंतन करणार आहोत. रोजच्या रोज मी एक व्हिडिओ तरी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण ज्ञानेश्वरी आपण वाचणार आहोत. मला वाचनाचा आनंद मिळणार आहे आणि तुम्हाला श्रवण भक्तीचा आनंद मिळणार आहे. तर आनंद घेऊया, आनंद देऊया. धन्यवाद. जय श्रीराम.